नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत माझ्या चॅनलमध्ये. बघा लाईटिंग, आकाशकंदील, रांगोळी, हे बघा लक्ष्मीचे पावलं आणि श्रावणी. हां बाय. सचिनराव, ह्या गौराबाई स्वयंपाक करायला आणि सुरेखाबाई दिव्या लावायल्यात आणि हो मी व्हिडिओ काढायला.
इजा लागलो.
आणि हे चांदो मामा, त्यांच्या प्रकाशाने सर्व जग प्रसन्न करू राहिले त्याच्या तेजस्वी रूपाने. हे बघा, आज आहे पौर्णिमा आणि पौर्णिमेचा चंद्र बघा. हे बघा, हे बघा, खतरनाक फोटोग्राफर. हे बघा. हां, तर इकडं चालू आहे दिवा लावायची तयारी, कारण आता दिवाळी आली, दिवाळी आली, दिवाळी दिवाळी, बरोबर. हां, मग आपण दिवाळीची पार लगे पाच सहा महिन्यापासून तयारी चालू असते दिवाळीची. किंवा दिवाळी येऊ राहिली, दिवाळी येऊ राहिली, तयारी चालू असते दिवाळीची सगळी. कोण कुठं जाणार, कोण कुठं जाणार, अशा सगळ्या तयारी चालू असते दिवाळीची. लहान लेकराची, मोठ्या माणसाची, सगळ्याची आपल्या आपल्या पद्धतीने तयारी चालू असते. आणि ही दिवाळी एकदा आली की महिनाभर चालते. तर मग आज पौर्णिमाच्या दिवशी दिवाळीचा शेवट होऊन जातो. आता परत आपल्या दिवाळीला पुढच्या वर्षाची वाट पाहावं लागते, बरोबर. हां, तर मग त्याच्यामुळं आज शेवटचा दिवस दिवाळीचा. हे बघा, आता हे दिवे आपल्या डायरेक्ट पुढच्या वर्षीच आपण दिवाळीसाठी लावू. हे बघा, सगळं जग असं, जग म्हणजे सगळा आपला भारत दिवाळीमध्ये असा उजळून निघतो. सगळीकडे लाईटिंग, पाहुणे रावणे, पोरांच्या सुट्ट्या, शाळाच्या सुट्ट्या, कोणी मामाच्या घरी जातं, कोणी कुठं जातं, कोणी फिरायला जातं दिवाळीनिमित्त.
अशा सगळ्या घटना या दिवाळीच्या काळामध्ये घडतात. आणि एक महिना कसा निघून जातो कळत बी नाही, बरोबर. तो हा असा आपला दिवाळीचा सण भारतीय संस्कृतीमध्ये महत्त्वाचा मानला जाणारा हा दिवाळीचा सण आपला. तर आजपासून दिवाळी संपेल. ह्या आकाश कंदिलाला उद्या सकाळी काढावं लागेल आणि पुढच्या दिवाळीलाच काढावं लागेल. सुरेखाबाई दिवाळी लावायला दिवे लावतो लागली. श्रावणीची इकडे वेगळीच लगबग चालू. <laughs>
म्हणजे ना मा इजले चटच.
चल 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 चल, हं
हो, हवाना चट इजले हो.
परत लाव ना. चल श्रावणी दिवा लाव, चल इकडे चल.
दीदी आली, दीदी आली.
नाही आली. चल चल चल, गेट लावून घेऊन वाटलं.
माय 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 माय. त्यांचे पडू लागले.
भारतीय संस्कृतीमधला सगळ्यात महत्त्वाचा मानला जाणारा सण हा. सण तर सगळेच महत्त्वाचे असतात, पण दिवाळी आले की काही वेगळंच वेगळा आनंद, उत्साह, खर्च, फराळ ह्या सगळ्या गोष्टी दिवाळी आल्या की येतात. श्रावणी इकडे बघ, हे बघ, इकडे बघ, बाय मम्मा.
दिवाळी.
बर दिवा दिवा तुला लावायचा. तर मित्रांनो
आव.
शेवटच्या दिवाळीच्या शुभेच्छा.
काय?
शेवटच्या म्हणजे हा शेवटचा दिवस आहे, त्या दिवाळीच्या शुभेच्छा.
हो.
आणि आता दिवाळी पुढच्या वर्षीच राहणार, तर भेटू या दिवाळीच्या शुभेच्छा देऊन.
काय? गॅस संपला हो.
नमस्कार.
थांबा, काय म्हणायला आता ऐकायला येईना.